तुम्ही शरीर सांभाळा. बघा, विनंती करतो, डोळ्यांची काळजी घ्यायची आहे ना तुम्हाला, संत्र्याची साल पेस्ट करायची, संत्र्याची साल, आणि त्याची त्याचं वस्त्रगाळ करायचं, म्हणजे असं ह्याच्यात कापडात ठेवायचं, त्याच्यात पाणी वगैरे काय घालायला लागत नाही, आणि त्याचा प्युअर रस डोळ्यात एक एक थेंब सोडायचा. महिन्यातून एकदा फक्त करा, महिन्यातून एकदा. जोपर्यंत तुम्ही आहे ना तुम्हाला चष्मा लागणार नाही, डोळ्याचा कुठलाही पार्ट खराब होणार नाही. करून तर बघा ह्या गोष्टी, करून बघा. आपण बघा की गंमत गंमत म्हणून संत्र्याची साल असं डोळ्यात पिळत होतं माहिती आहे का, डोळ्यातलं पाणी यायचं, डोळे किती स्वच्छ व्हायचं. माहिती आहे आपल्याला, मी काय नवीन सांगालोय का? तेच आहे, फक्त मी तुम्हाला आठवण करून द्यायला लागलोय, मी तुम्हाला फक्त उजळणी करून द्यायला लागलोय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, सगळ्या गोष्टी. जर समजा कान दुखत असेल, कानात काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला थंड दूध, गाईचं दूध थंड, म्हशीचं घ्या, शेळीचं घ्या, कुठलंही घ्या, फक्त ते थोडंसं थंड असावं, कानात घालायचं, एक दोनच मिनिटं असं पॅक करून ठेवायचं, दोन मिनिटानं काढायचं. बघा तुमच्या कानाला काही होणार नाही, सूज येणार नाही, कानातल्या कुठल्या नसा ब्लॉक होणार नाहीत, ते ऐकण्याचं जे यंत्र आहे ना ते कधी खराब होणार नाही, पडदा खराब होणार नाही. करून तर बघा ह्या गोष्टी, काय लागते त्याला. दात मजबूत करायचे आहेत ना, पेरूची पानं रट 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 शिजवायची आणि त्याच्यात तुरटी थोडी फिरवायची, वस्त्रगाळ करायचं आणि ह्यानं चूळ भरायची. तुमचे हलणारे दात, दुखणारे दात, हिरड्या फुगलेले लगेच दहा मिनिटात ओके. आता ह्याच्यापेक्षा फास्ट तुम्हाला अजून निसर्गानं काय द्यायचं सांगा की, दहा मिनिटात ओके. करून बघा ह्या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी आहेत. डोळ्यासाठी, नाकासाठी, आता नाकासाठी सुंठेचं सांगितलं ना, सायनस जातो, नाकात हाड वगैरे वाढले ना, पाच रिटा तीन कप पाण्यामध्ये टाकायचा आणि एक चमचा सुंठ पावडर घालायची, तीन कप पाणी आटवून आटवून एक कप करायचं, वस्त्रगाळ करायचं आणि काचेच्याच बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं. रोज त्याच्यात दोन दोन थेंब घालायचं, सात दिवसामध्ये नाकातलं हाड गायब, कायमस्वरूपी. करून तर बघा. ऑपरेशन केलं तर काही दिवसांनी आणि परत येते. नसेल जर हे बघा, लक्षात नसेल, काय नाही समजलं, युट्यूब वरती सगळं आहे, फुकट आहे, काही पैसे नाहीत त्याला लागत. युट्यूब वरती एक रुपया तुम्हाला खर्च करायला लागत नाही माझा इलाज विचारायला आणि बघायला. नका आजार आला तरी घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या सोबत, काय वाटेल ते उदे. निसर्ग इतकी ताकद कुणाकडे नाही, निसर्गासारखी देणगी कुणी देऊ शकत नाही, लक्षात घ्या. निसर्गात खूप काय देण्यासारखं, खूप काय घेण्यासारखं आणि सगळं फुकट आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर समजा केस गळतीचा त्रास आहे, लोक हजारो रुपये खर्च करतात, शॅम्पू काय, साबण काय नाही, काय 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 गरज नाही. लिंबूची साल बघा की आपण लिंबू खातो साल फेकून देतो ना, मिक्सरला लावायचं थोडंसं, जर समजा त्यात जर दूध किंवा तूप जर घातलात तर सगळ्यात बेस्ट. मिक्सरला लावायचं मस्तपैकी, त्याचं पेस्ट करायची आणि ते जर केसांच्या मुळांना जर मॉलिश केलात तुम्ही, केसांच्या मुळांना ज्या दिवशी कराल त्या दिवसापासून केस गळती बंद होते. अजून काय पाहिजे याच्यापेक्षा? इन्स्टंट, इन्स्टंट पाहिजे ना, ज्या दिवशी करणार त्या दिवसापासून केस गळती बंद. कडुलिंबाच्या पानांचं तेल करायचं, म्हणजे खोबरेल तेल घ्यायचं, त्यात कडुलिंबाची पानं जितकी बसतील तेवढी घालायची आणि हे पानं काय करायची, ती उकळवायची, कडक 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 त्या ह्याच्यातून मंद आचेवरती उकळवायची, हिरव्या रंगाचं खोबरेल तेल तयार होते. ते घ्यायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं, तो पालाही पिळून घ्यायचा त्या वस्त्रातून आणि ते आठवड्यातून फक्त दोन वेळा लावायचं, आठवड्यातून दोन वेळा. झोप एवढी शांत गार लागते ना, उष्णतेचे त्रास, पित्ताचे त्रास, तुम्हाला ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांनी तर नक्कीच करा. हे शुगरचे त्रास असू द्या, बीपीचा त्रास असू दे, निद्रानाश, सगळे आजार गायब करून बघा. हातापायांची धग होते, सगळं गायब. आणि मेन म्हणजे केस तुमचे जे अकालीन पांढरे झालेले असतात ना, ते पण काही दिवसात त्यांचा कलर बदलायला लागेल. करून बघा. म्हणून तुम्ही थोडासा भरोसा ठेवा आणि बघा तुमचा भरोसा किती काम देतोय ते. सगळ्याच गोष्टी औषध करतात असं नाही. औषध फक्त दहा पंधरा टक्के लय लय झालं तर वीस टक्केच्या पुढे औषध काम करत नाही. बंद पडलेल्या गाडीला धक्का मारायचं काम औषध करते. एकदा चालू झाली की आपण चालू ठेवायची. गाढवाला पण कळतंय की एकदा त्या खड्ड्यात पडलं ना की परत तिथं जायचं नाही, त्याच्या बाजूनं जायचं. पण तुम्ही आम्ही मात्र रोज त्या बीपीच्या आणि शुगरच्या खड्ड्यात पडतोय, रोज औषधं खातोय. बघा करून तरी बघा. मी म्हणालोय का माझ्याकडे रोज या आणि माझी औषधं न्या आणि खावा म्हणालोय का तुम्हाला? मी काय सांगालोय तुम्हाला की व्यायाम करा आणि निसर्गोपचार करा, आयुर्वेद बघा. घ्यायचंच आहे ना आयुर्वेदिक घ्या, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही त्याला. करायचं आहे ना घरगुती उपाय करा. आमची आजी लहानपणी आम्हाला सर्दी पावसाळ्यात जास्त व्हायची ना, तर त्यावेळेस आम्हाला माडगं करून पाजायची. माडगं पिलं की गायब. विस्तव करायचा, त्याच्यावर जोंधळ्याचं पीठ टाकायचं, चादर पांघरून बसायचं, सर्दी खोकला गायब. तुम्ही सर्दी खोकला झाल्यावर पाया पडतो. तीन दिवस सर्दी झाली की किमान किमान तीन दिवस कुठलं औषध घ्यायचं नाही. जी सर्दी आहे ती जाऊ दे, वाहून जाऊ दे, सगळं तुम्ही काढून टाका, शिंकरून टाका. चार दिवस नाक लाल होईल, मी म्हणतोय चला त्याला काहीतरी जखमा होतील, होऊ द्या, आठ दिवसांत त्या जखमा बऱ्या होतील. पण हे सर्दी झाल्यानंतर तुम्ही औषध घेता ना, त्यांना लगेच सर्दी आळून राहते. आणि मग तुम्हाला काय होतं, तिथून पुढे डोकं जड राहणे, मायग्रेनचा त्रास होणे, सायनस होणे, बाकी ऐकायला पुढच्या आयुष्यात, तुमच्या पुढच्या भावी आयुष्यात पुढं जसं जसं वय वाढत जाईल तसं ते सर्दी जाम साठून साठून ना दिसायला कमी येणे, ऐकायला बंद होणे, हे त्यामुळे होतं बघा जास्त. हे जर तुम्ही औषध नाही घेतलं, सर्दी जर वाहून दिली ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी होईल. आता हिथलं जर आजपर्यंत जर काय साठलं असेल, पाक गालात वगैरे कानापर्यंत जाते सर्दी, माहिती आहे ना, पाक इकडंपर्यंत उतरते, मान सुद्धा जड होते आणि सदानिकदा आपण असं डल राहतो. तुम्हाला आज फ्रेश जर करायचं असेल, गूळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळायची, तिची पेस्ट करायची, नाकात सोडायची, करून ओढायचं, असं एक पाच मिनिटाच्या आत बघा सगळी सर्दी यायला लागते. शिंकरून टाकायची. वास एवढा घाणेरडा असतो ना त्याचा, ते तुम्हाला कळेल की कुजलेलं सगळं बाहेर यायला लागलंय ते. मग हाड कुजलंय, काय झालंय, कानात हाड कुजलं वगैरे म्हणतात ना, हे सगळं तेवढ्यातूनच बाहेर पडतंय. करून बघा ना, हे कशानं हाड कुजत असेल, कानात हाड कुजलं म्हणतात, ऐकायला कमी आलं, पाणी जास्त यायला, कानात पाणी यायला लागलं, काय काय होते बघा. बरेच कानाच्या नसा ब्लॉक होतात, कशानं होत असतील हो? पूर्वी कुठे गेले होते या ब्लॉकेज?
डोळ्याच्या नसा ब्लॉक झाल्या, ऐकायच्या कानाच्या नसा ब्लॉक झाल्या. पूर्वी कुठं होतं? तुम्ही विचार करत नाही हो, मी विचार करतो या गोष्टींवरती आणि मला त्याचे पर्याय मिळतात. मला एकच मुद्रा दिली देवानं, म्हणून मी पर्याय शोधतोय, त्याच्यावर विचार करतोय. तुम्हाला दहा दिल्यात म्हणून कदाचित तुम्ही गप बसला असाल, आहे का नाही? अहो हे असं नसतंय. मला सांगा, तुमच्या आबा आज्यांपासनं आणि पंजोबांपासनं, खापर पंजोबांपासनं प्रत्येक जण राबत आलाय का नाही? काम करत आलाय का नाही? हा, मग एवढ्या आता चार पाच पिढ्या जर तुमच्या, बाकीच त्याच्या अगोदरच माहिती नाही सोडून द्या, चार पाच पिढ्या जर काम करत असतील तर आजपर्यंत आपल्याकडे एक दोन तीनशे कोटीची प्रॉपर्टी असायला पाहिजे होती का नाही? पाच सहा पिढ्या जर आपल्याला माहिती आहेत काम करत आलेल्या, पाच सहा पिढ्यांची प्रॉपर्टी तेवढी असायला पाहिजे का नाही? हाय का प्रत्येकाजवळ तेवढी? हाय का सांगा? नाही आहे. कारण का आपल्याला दहा दहा सुवर्ण मुद्रा दिल्यात म्हणून आपल्याकडे नाही आहे. बघा, तुम्हाला एकच द्यायला पाहिजे होती. देवाने एकच डोळा दिला असता ना तर तुम्ही बरोबर तिची काळजी घेतली असते. तुम्हाला दोन दिल्यात, तुम्हाला माहित आहे एक खराब झाला तर दुसरा आहे म्हणून. हे लक्षात ठेवा, परमेश्वरानं दिलंय लय, पण आपण दहा मुद्रा दिल्यासारखं वागू नका. पाया पडतो तुमच्या. किमान किमान पाच मुद्रांसारखं तरी वागावं, राहू दे एक मुद्रावाल्यासारखं. डोळ्याला रांजणवाडी उठते ना, रांजणवाडी, तर लवंग घ्यायची, दुधात उगाळायची आणि तिची टिपकी आहे ना ती टिकली, फक्त त्या रांजणवाडी रात्री लावायची, सकाळी रांजणवाडीच गायब. करून तर बघा ह्या गोष्टी, सकाळी रांजणवाडी गायब. हे उष्णतेनं होतंय, उष्णतेनं लगेच तिथं चालू होतंय. हा, लक्ष द्या फक्त. एकदा ऐकलं ना म्हणजे माझ्याकडे काय काय आहे ते तुम्हाला माहिती झालं की फोन करून विचारा ना, बरोबर आहे ना? नंबर तेवढ्यासाठीच दिलेत मी. झिरो दोनशे एकतीस सव्वीस अठ्ठ्याऐंशी आठशे हा नंबर आहे, झिरो दोनशे एकतीस सव्वीस अठ्ठ्याऐंशी आठशे या नंबरवरती फोन करा. किंवा अजून बरेच नंबर आहेत, नाही झालं तर व्हॉट्सअप नंबर पण दिलाय, त्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर करून बघा ह्या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी असतात. आयुष्य जगण्यासाठी बाकीचं काहीच लागत नाही. छातीत कफ झालाय तुमच्या, खूप कफ झालाय आणि काय सुचत नाही, आता श्वास अडकायला लागलाय, त्रास खूप व्हायला लागलाय. मिठाचं पाणी करायचं सकाळी सकाळी, मीठ टाकायचं पाण्यात, तांब्याभर पाण्यात, आणि हे पाणी कडक उकळवायचं आणि उकळून थोडंसं कोमट झालं ना की कोमट झाल्याबरोबर कडक प्यायचं नाही, कोमट व्हायला जायचं, उकळून घ्यायचं आणि कोमट करायचं. हे पाणी जर समजा मीठ जरा जास्त घाला बरं का, आणि हे पाणी प्यायचं, ज्या मिनिटाला पिणार त्या मिनिटाला कफ बाहेर यायला चालू. दहा मिनिटामध्ये छाती मोकळी, बास, बाकी काही करायचं नाही. तिथून पुढे खोकला गायब आणि सर्दी गायब, सगळंच गायब. अगदीच जर रात्री अपरात्री कुणाला अस्वस्थ व्हायला लागलंय, बरीच लोक काय करतात, रात्री अहो अस्वस्थच होतंय जेवल्यानंतर, असंच होतंय तसंच होतंय. ह्या लोकांनी फक्त तुळशीचं पान कधी तोडलं तरी चालतंय. मिंट माहितीये तुम्हाला, पुदिना अर्क माहितीये, काचेसारखं असतं बघा, आसमान तारा वगैरे म्हणतात बघा त्याला, असं म्हणजे आसमान ताऱ्यासारखंच असतं ते पुदिना अर्क. कुठेही किराणा मालाच्या दुकानात मिळते, ते फक्त घरात ठेवा तुमच्या. हे पुदिना अर्क जर तुम्ही घेतलात तुळशीची चार पाच पानं तोडायची, त्यात जरासं घालायचं, चावून खायचं. एका मिनिटात तुमची सर्दी, खोकला आणि ते दम लागणं, अस्वस्थ होणं, घाम आलेला असेल, तुम्हाला वाटतंय अटॅक येतो की काय, मरतो की काय, एवढं खायचं. हे चावायला चालू केलं की लगेच शांत सगळं, सगळं लगेच ओके, दुखायचं बंद, सगळं बंद, अस्वस्थता बंद. करून बघा. सगळ्यांना सांगतो, पायाचे अंगठे असतात ना, पायाचे अंगठे, ह्यांना काळे दोरे बांधायचे. फाशी दिल्यासारखं करू नका, थोडेसे लूज बांधा, फिरले पाहिजेत असे गोल, अशा पद्धतीने बांधा. रात्रीची गुळणी येते बऱ्याच लोकांना, रात्रीचं पचन होत नाही व्यवस्थित, सारखं अस्वस्थ होतंय, कोटा साफ होत नाही, गुडगुड वाजतंय, ज्या काही अडचणी आहेत ते फक्त हे दोरे बांधल्यानंतर निघून जाते बघा पोटाचं. करून तर बघा.